प्रयाग अलाहाबाद संस्थेकडून हिंदी विषयात विशारद म्हणून बोगस पदवी प्रमाणपत्र घेऊन पदोन्नती घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिक्षकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ India गवईच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन रिपाई अल्पसंख्याक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष दानिश शेख आणि ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले. प्रयाग अलाहाबाद संस्थेने दोन हजार पाच नंतर हिंदी विषयात विशारद पदवी देण्यास स्थगिती दिली आहे. दोन हजार पाच नंतर अशा मिळवलेल्या पदव्या बोगस असल्याचा दावा रिपब्लिकन पार्टी ऑफ India च्या वतीने करण्यात आला. जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागात अनागोंदी कारभार सुरू आहे. खोट्या पदव्या घेऊन शिक्षक बढत्या घेत आहेत आणि या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी गप्प असून त्यांच्याच आशीर्वादाने हे काम होत आहे. शिक्षण विभागात ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये केंद्र प्रमुख प्रमोशन प्रक्रियेमध्ये जवळजवळ आठ ते दहा मुख्याध्यापकांनी बी एड समकक्ष अलाहाबाद विद्यापीठाचे बी एड प्रमाणपत्र जोडून लाभ घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये विचारणा केली असता खोट्या प्रमाणपत्रधारकांनी तात्काळ नकार देऊन माघार घेतली असल्याचे निवेदनात म्हटले आहे. हा गंभीर प्रकार असून यामागे मोठे रॅकेट असण्याची शक्यता आहे. त्यामुळे बोगस पदवी प्रमाणपत्र घेऊन त्या आधारे पदोन्नती घेण्याचा प्रयत्न करणारे आणि नकार देऊन माघार घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे आणि या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ India च्या वतीने करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.